महायुतीकडून आमदार संग्राम जगताप यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाती, तर महाविकास आघाडीकडून कोण? आणि आता पराभवानंतर ते आमदारकीला इच्छुक आहेत. तर नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून शहर प्रमुख सातपुते यांना हटवण्यात आलेलं आहे. राठोड परिवाराला मानणारा मोठा वर्ग या अहमदनगर शहरामध्ये सक्रिय आहे. महापालिकेच्या निवडणुका लागल्या, त्या निवडणुकांमध्ये अभिषेक कळमकर यांनी कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवली नाही. कुठेतरी असं म्हटलं जातं की राजकीय पुढाऱ्यांच्या भीतीपोटी की त्यांना नगरसेवक होता आलं नाही, ते आमदारकी काय लढवणार. परंतु संभाजी कदम हे आता आमदारकीला इच्छुक आहेत. नेमकं नागरिकांसमोर ते कोणत्या मुद्द्यावर समोर जाणार आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. ते आमदार अरुण काका जगताप यांचे एकेकाळचे खंदे समर्थक होते. किरण काळे यांच्याबाबत जर बोलायचं झालं तर ते स्वतः उच्च शिक्षित आहेत. सर्वसामान्यांचे नगरसेवक म्हणून नगरसेवक बाळासाहेब बोराटे हे परिचित आहेत. नमस्कार नगरकरांनो, वारं आमदारकीचं या विशेष भागामध्ये आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी निलेश. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा निवडणुकीचं वारं सुटलंय. त्यामुळे अहमदनगर शहरातून डझनभर उमेदवार हे आमदारकीला इच्छुक झाले आहेत. यातच महायुतीकडून आमदार संग्राम जगताप यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाती, तर महाविकास आघाडीकडून कोण असा प्रश्न सर्वच नगरकरांना पडला आहे. अहमदनगर शहरामध्ये विधानसभेसाठी अनेक जण इच्छुक आहे. यामध्ये शिवसेनेकडून दिलीप सातपुते हे इच्छुक आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर हे इच्छुक आहे, तर भगवान पोलसोंदर यांचं देखील नाव चर्चेत आहे, संभाजी कदम यांचं देखील नाव चर्चेत आहे, तर काँग्रेसकडून शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे हे इच्छुक आहेत, तर दुसरीकडे नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचं देखील नाव चर्चेत आहे. तसेच दिवंगत नेते स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांच्या पत्नी शशिकला राठोड ह्या देखील इच्छुक आहेत. अशा एकूण 7 नेत्यांनी आमदारकीसाठी जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे. ह्या नेत्यांना टक्कर द्यायची आहे ते म्हणजे सध्याचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना. परंतु हे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर टिकतील का अशी चर्चा आता अहमदनगर शहरामध्ये सुरू झाली आहे. त्याचं कारण देखील असंच आहे. तर पाहूया नेमकं हे सर्व जे इच्छुक उमेदवार आहे या सर्वांची राजकीय पार्श्वभूमी. प्रथम क्रमांकावर जे आहे ते म्हणजे दिलीप सातपुते यांच्याबाबत बोलायचं झालं तर 2019मध्ये अहमदनगर महानगरपालिकेची त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला आणि आता पराभवानंतर ते आमदारकीला इच्छुक आहेत. तर नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून शहर प्रमुख सातपुते यांना हटवण्यात आलेलं आहे शहर प्रमुख पदावरून. त्यामुळे सातपुते हे आमदारकीला टिकतील का याबाबत आता चर्चा उपस्थित केल्या जात आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या क्रमांकावर अभिषेक कळमकर हे इच्छुक आहेत, त्यांच्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक कळमकर यांनी महापौर पदाची निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये ते जिंकले, महापौर देखील झाले. परंतु महापौर झाल्यानंतर पुढे महापालिकेच्या निवडणुका लागल्या. त्या निवडणुकांमध्ये अभिषेक कळमकर यांनी कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवली नाही. कुठेतरी असं म्हटलं जातं की राजकीय पुढाऱ्यांच्या भीतीपोटी, म्हणजे आपण पडू या भीतीपोटी त्यांनी ही निवडणूक लढवली नाही. त्यांच्या या निवडणूक न लढवल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये त्यांच्यावर अनेकदा आरोप आणि प्रत्यारोप देखील झाले. त्यामुळे ते कितपत या निवडणुकीमध्ये टिकतील त्याबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. तर पुढचे इच्छुक उमेदवार आहे माजी महापौर भगवान फुलसुंदर यांनी देखील अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. त्यामध्ये फुलसुंदर यांचा मोठ्या मताधिक्यांनी पराभव झाला. गणेश भोसले यांनी त्यांना मोठ्या मताधिक्यांनी हरवले होते. त्यामुळे असं म्हटलं जातं त्यांना नगरसेवक होता आलं नाही, ते आमदारकी काय लढवणार, अशी चर्चा दबक्या आवाजात कुठेतरी सुरू झालेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया चौथ्या क्रमांकावर शिवसेना शहर प्रमुख ठाकरे गटाचे जे आहे संभाजी कदम यांच्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक लढवली नाही, परंतु नेहमी त्यांच्या पत्नी या निवडणूक लढवत असतात आणि त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये विजय देखील होत असतात. परंतु संभाजी कदम हे आता आमदारकीला इच्छुक आहेत. नेमकं नागरिकांसमोर ते कोणत्या मुद्द्यावर समोर जाणार आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता जाणून घेऊया आपण की पाचव्या क्रमांकावरचे उमेदवार. का पाचव्या क्रमांकावर आहे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे. किरण काळे यांच्याबाबत जर बोलायचं झालं तर ते स्वतः उच्च शिक्षित आहेत. काँग्रेसचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे ते जवळचे मानले जातात, जवळचे असल्याचे त्यांना संबोधले जाते. परंतु अहमदनगर शहरामध्ये ते ज्या पक्षाचे आहे काँग्रेस पक्षाचे, त्यांच्या मागे काँग्रेस पक्षाची म्हणावी तितकी ताकद उभी नाही. त्यामुळे आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर ते आमदारकीला कितपत टिकतील याबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो. तर आता आपण जाणून घेऊया सहाव्या क्रमांकावरचे उमेदवार. सहाव्या क्रमांकावर आहे नगरसेवक बाळासाहेब बोराटे. ज्येष्ठ नगरसेवक आहे. सर्वसामान्यांचे नगरसेवक म्हणून नगरसेवक बाळासाहेब बोराटे हे परिचित आहेत. प्रभागामध्ये त्यांची चांगली पकड आहे. महापालिकेला ते ज्या ज्या वेळेस उभे राहिले, म्हणजे सलग 7 वेळेस ते महापालिकेला उभे राहिले होते आणि 7ही वेळेस ते निवडून आले, एकदाही त्यांचा पराभव झाला नाही. परंतु कुठेतरी म्हटलं जातं, दबक्या आवाजात ही चर्चा आहे की नगरसेवक बाळासाहेब बोराटे जे आहे ते आमदार अरुण काका जगताप यांचे एकेकाळचे खंदे समर्थक होते.
परंतु या शर्यतीमध्ये नगरसेवक बाळासाहेब बोराटे हे कितपत टिकतील हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर ह्या संपूर्ण उमेदवारांनंतर जे सातवे इच्छुक उमेदवार आहे ते महत्त्वाचे आहे, त्यांच्याबाबत आपण बातचीत करणार आहोत. ते म्हणजे दिवंगत नेते स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांच्या पत्नी शशिकला भाभी. शशिकला भाभी यांच्याबाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढवली नाही, परंतु स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांचा हिंदुत्वाचा वारसा त्यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांनी अनिल भैया नसताना सुरू ठेवलेला आहे. आजही अहमदनगर शहरामध्ये राठोड परिवाराला मानणारा मोठा वर्ग सक्रिय आहे. दुसरीकडे असं म्हटलं जाते की खासदार निलेश लंके हे नेहमीच म्हणायचे की माझ्या राजकीय जीवनातले गुरु जे कोणी आहे तर ते अनिल भैया आहे. त्यामुळे राठोड कुटुंबाचा आणि निलेश लंके यांचा एकदम चांगला संबंध आहे. निलेश लंके हे नक्कीच या निवडणुकीमध्ये त्यांना साथ देतील असा अंदाज अहमदनगर शहरातील राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जातो. त्यामुळे वरील सर्व उमेदवारांची राजकीय पार्श्वभूमी पाहता असं म्हटलं जातं की आगामी विधानसभा निवडणुकीतही जगताप विरुद्ध राठोड अशीच ही निवडणूक होईल असा अंदाज राजकीय वर्तुळामध्ये बांधला जातोय.